नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वांग बटाट्याची अगदी मस्त झणझणीत चमचमीत भाजी. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वांग बटाट्याची रस्सा भाजी बघितली होती आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वांग बटाट्याची सुकी भाजी बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी जवळपास 1 किलो वांगे घेतली आहे. वांगे आपल्याला अशा प्रकारे कापून आपल्याला ते पाण्यामध्ये असं छान ठेवायचं आहे. नंतर इथं मी 2 बटाटे घेतले आहे. आपल्याला हे बटाटे कापून पाण्यामध्ये ठेवायचे आहे. नंतर कांदे आणि मिरची आणि हे हिरवं वाटण आहे, त्यामध्ये मी सांबार मिरची, अद्रक लसूण आणि जिरं टाकून बारीक करून घेतलं आहे. नंतर एका मोठ्या कढईमध्ये आपल्याला गरम तेलामध्ये जिरं आणि कांदे आणि मिरची टाकून अगदी 2 ते 3 मिनटं हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. चला तर मग इथं मिरची आणि कांदे छान परतून झाले आहे. नंतर यामध्ये मी हिरवं वाटण टाकले आहे. हिरवं वाटण टाकल्यानंतर आपल्याला अगदी छान 2 ते 3 मिनटं पुन्हा हे छान मसाले भाजून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला बटाटे सोडायचे आहे. बटाटे पण अगदी तेलामध्ये छान 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये गरम मसाला आणि हळद टाकून थोडं सर्व मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये तिखट आणि मीठ टाकून अगदी आपल्याला 2 ते 3 मिनटं हे सर्व मसाले छान शिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर इथं मी उरलेला जो आपला हिरवं वाटण केलेला पाणी आहे ते इथं टाकून घेतलेले आहे आणि हे सर्व मिश्रण छान तेल उतेपर्यंत आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. तर मग इथं आपली ग्रेव्ही पण तयार झाली आहे. नंतर यामध्ये आपण वांगे टाकणार आहोत. सर्व वांगे टाकल्यानंतर सर्व छान मिक्स करून आपल्याला अगदी 2 ते 3 मिनटं पुन्हा हे तेलामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. इथं पाणी न टाकता आपल्याला ही भाजी अगदी 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. चला तर मग इथं 2 ते 3 मिनटं झाली आहे. तुम्ही बघू शकता भाजी हलकी थोडी आपली छान सॉफ्ट झालेली आहे. पूर्णपणे भाजी अजून शिजलेली नाही आहे. नंतर यामध्ये आपल्याला थोडं अगदी थोडं प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा ही भाजी अगदी आपल्याला 5 ते 10 मिनटं पुन्हा शिजवून घ्यायची आहे.
चला तर मग इथं भाजी तयार आहे. मस्त अशी आपली भाजी लुसलुसीत तयार झालेली आहे. आपल्याला इथं बटाटे शिजले की नाही हे आधी आपण पाहून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता बटाटा अगदी सहज तुटला जात आहे, म्हणजे आपली ही भाजी तयार आहे. तर अशा प्रकारे इथं मी खूप सारा कोथिंबीर टाकून आपली ही भाजी मस्त अशी झणझणीत तयार झाली आहे. तर मग व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. अगदी आपण ही भाजी मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी पण देऊ शकतो, खायला मस्तच वाटतो आणि लग्नाच्या पंक्तीतसुद्धा ही भाजी तयार केली जातो. अशा प्रकारे व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.